नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आयरेगाव येथे कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आज मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील विकास कामांसाठी मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत प्रभाग क्रमांक सहासष्ट आयरेगावमधील कॉन्क्रीट रस्ता कामाचा भूमिपूजन सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. कल्याण डोंबिवली राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी जिल्हा अध्यक्ष तुषार म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालया ठिकाणी सदरील भूमिपूजन सोहळा झाला. आयरेगाव येथील नागरिकांना कित्येक वर्ष रस्ता नीट नसल्याने त्रासाला सामोरे जावे लागत आहे. पावसाळ्यात येथील रस्त्याची अवस्था दयनीय असते. तुषार म्हात्रे यांच्याकडे तसेच त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात अनेक वेळा अनेक रहिवाशांनी येऊन रस्त्याची मागणी केली होती. तुषार म्हात्रे यांनी तात्काळ ह्याकडे लक्ष देत जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्याकडे ही बाब लक्षात आणून देत पाठपुरावा करत सदरील काम मंजूर करून घेतले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या प्रयत्नाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यातर्फे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्याकडून सदरील कामाचा भूमिपूजन सोहळा आज संपन्न झाला. सदरील भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे, उपाध्यक्ष तात्या यावलकर, सरचिटणीस मनोज नायर, डोंबिवली विधानसभा अध्यक्ष सुरेश जोशी, कार्याध्यक्ष सुनील फलदेसाई, सरचिटणीस मिलिंद भालेराव, जिल्हाध्यक्ष डॉक्टर विनय पाटील, जिल्हाध्यक्ष युवकांचे तुषार संतोष म्हात्रे, युवक जिल्हा सचिव ज्ञानेश्वर आलम, सरचिटणीस युवकांचे निमेश पाटील, डोंबिवली शहर अध्यक्ष शशिकांत म्हात्रे, कल्याण पूर्व विधानसभा अध्यक्ष वैभव कासार, वार्ड अध्यक्ष धीरज लवंदे, दीपक बागडे, सुनील हेरोडे, शंकर वाघमारे, अशोक कांबळे, नितीन पगारे, अनिल गायकवाड, रमेश एल्वे, सचिन हिंगोळे, देवदास सावंत, अनिल जाधव, राजेंद्र जाधव, अनिल जाधव, उत्तम कांबळे, रवींद्र घाडगे, संतोष संसारे, प्रतीक वाघमारे, हर्षल जाधव, शिवाजी चव्हाण, काशीनाथ उजागरे, गोपीनाथ उजागरे, राजाभाऊ धुरदेव, अनिल लोंढे, किशोर कचरू भगत, ओमकार किशोर भगत, किशोर भगवान म्हात्रे, रुपेश मधुकर पाटील, संतोष लक्ष्मण म्हात्रे, सुवर्णा केणे, मनीषा ढिलपे, अश्विनी जाधव, अश्विनी कांबळे, अनुराधा बागडे, ममता जाधव, आशा उजागरे, शिल्पा वाघमारे, शांता जगताप, प्रियांका कांबळे, मीनाक्षी घाडगे, मंजुषा बडवे, नीता म्हस्के, नित्रा मारघुन आदी कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, महिला व कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तसेच आयरे गावातील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते.
आयरे गावामध्ये आज रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या ह्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या शुभ हस्ते. एकूण काय सांगाल आपण, हे कामाची प- एकूण योजना कशा पद्धतीची आहे?
आपल्या इथे कल्याण ग्रामीण विभागात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक अध्यक्ष माननीय तुषार म्हात्रे साहेब यांचा कायम पाठपुरावा माननीय जगन्नाथ आप्पा शिंदे जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष कल्याण डोंबिवलीचे यांच्याकडे कायम होत राहायचा. त्याच्यापैकी सुमारे अडीच ते पावणे तीन कोटीची कामं ही कल्याण ग्रामीणला मिळाली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा साहेब, खासदार श्रीकांत शिंदे साहेब, माननीय आमदार राजेश मोरे साहेब यांच्याकडे आमच्या आप्पा शिंदेंनी पाठपुरावा करून ही कामं ओढून आणलीत आणि आता लोकांना त्याचा उपयोग होत आहे.
हं.
यासाठी तीस लाख रुपयाचा निधी वापरला जाणार आहे.
हं.
हनुमान मंदिर ते स्मशानभूमी रोड ह्याचा ह्या रस्त्याचा काँक्रिटीकरण होणार आहे.
हं.
बरीच वर्ष झाली इथे लोकांना कायम त्रास व्हायचा.
हं.
आपले युवक अध्यक्ष तुषार म्हात्रे साहेब यांच्या ऑफिसमध्ये कायम लोकांच्या तक्रारी यायच्या, इथल्या नागरिकांच्या तक्रारी यायच्या की इथे पाणी साचतंय, इथे ॲक्सिडेंट्स होत आहेत, इथे दळणवळण व्यवस्थित होत नाहीये, गाड्यांची पण व्यवस्था खराब आहे, मोठमोठ्या गाड्या येतात त्याच्यामुळे कन्स्ट्रक्शनला पण प्रॉब्लेम येतो आणि त्याच्यामुळे दै-, दैनंदिन येणाऱ्या जाणाऱ्या लोकांमधला ही वहिवाट जी आहे ही सुरळीत नव्हती.
हं. हं. हं.
पण आता कॉन्क्रिटीकरणामुळे काय होणार आहे की ह्या रस्त्याला एक चांगलं फिनिशिंग येणार आहे, एका लेवलचा रस्ता होणार आहे आणि त्याच्यामुळे लोकांचं दळणवळण इथे चांगलं राहील, त्यांच्या गाड्यांना पण जाणं येणं चांगलं होईल, एक फुटपाथीकरण होईल, इथे लोकांना चालायला पण काही त्रास नाही होणार, अपघात कमीत कमी होतील आणि जे रस्ता पावसाळ्यामध्ये पाणी साचतं हे साचणार नाही आणि म्हणून लोकांच्या इथे रोजच्या आयुष्यामध्ये हा फरक पडणार आहे मोठा.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.